नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की जर आपली मोटर जर जळाली असेल तर ती चेक कशी करायची बुवा, की थोड्या थोड्या गोष्टीसाठी आपण काय करतो की कारागिराला बोलवतो. म्हणजे कारागीर जर एकदा जर आला तर कमीत कमी चारशे पाचशे रुपये घेतल्याशिवाय राहत नाही. मोटर जरी जरी चे जळाली असेल तरी चेक करण्याचे चारशे किंवा पाचशे रुपये आरामशीर घेतो असतो. तर आपण घरच्या घरी मोटर कशी चेक करायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ काय करा शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण जर वाटली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तर खूप सोपं आहे मित्रांनो. सर्वात अगोदर आपल्याला काय मोटर चेक करण्यासाठी काय लागणार आहे, एक बल्ब लागणार आहे मित्रांनो असा, आणि एक बघू शकता होल्डर. तुमच्याकडे जर साधं होल्डर असेल तरी चालेल, आपण मॉड्युलर होल्डर लावलेला आहे, साधा असेल तरी चालेल. आणि बघू शकता तुमच्याकडे असा लाईट नसला पाहिजे, असा तांबडा लाईट असला पाहिजे. कोणा कोणी कोणी याला लाईट म्हणतं, कोणी बल्ब म्हणतं, आपापल्या भागात आपापले नाव असतात. तर असा एल ई डी बल्ब नाही मित्रांनो, असा तांबडा बल्ब पाहिजे आपल्याला. आणि त्याला काय करायचं आहे आपल्याला बघू शकता असे दोन वायर जोडून घ्यायचे आहेत. बघू शकता आपण असे दोन वायर होल्डरला जोडून घेतलेले आहेत. तर आता कसं टेस्ट करायचं मी तुम्हाला लगेच दाखवतो. तर सुरुवातीला काय करायचं मित्रांनो, आपल्याला जे आपले किटकॅट किटकॅट फ्यूज हे आपल्याला काढून ठेवायचे आहेत. कोणतंही काम करत असताना फ्यूज काढणं खूप गरजेचं आहे. फ्यूज काढूनच काम करायचं आणि आपल्याला करंटचा कुठेही हात वगैरे लागता कामा नये याची पूर्णपणे काळजी घ्यायची. तर त्याच्यानंतर आता काय करायचं शेतकरी मित्रांनो, आपण की जे बघू शकता आपण हे मोटरचे वायर काढलेले आहेत. तर मोटरचे वायर काय करायचे, तिन्ही पण वायर काय करायचे, जॉईंट करायचं आहे तिन्ही वायरचा. बघू शकता आता आपण इकडे जॉईंट करत आहे, असा पूर्णपणे काय करायचा याचा जॉईंट करायचा असा. हे पहा बघू शकता आता हे पूर्णपणे याचा जॉईंट झालेला आहे. तर याला काय करायचं, जो आपला एक वायर होता म्हणजेच आपल्या बल्बचा एक जो वायर आहे तो वायर इथं कनेक्ट करायचा आहे. हे पहा बघू शकता असं कनेक्ट केल्याच्या नंतर काय करायचं, इकडे साईडला असं याला लांब असं सोडून द्यायचं, असं लांब. हा बघू शकता इकडे लांब सोडलेला आहे. आणि जो आपला राहिलेला जो राहिलेला जो वायर आहे तो असा फ्यूजमध्ये काय करायचा, टच करून पाहायचा. पहा हे पहा बघू शकता टच केला आपण इथं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो इथं चुरचूर करत आहे पण लाईट थोडाही लागत नाही. पहा प्रत्येक सगळ्या फ्यूजमध्ये लावून दाखवतो तुम्हाला, आता चुरचूर करत आहे पण लाईट लागत नाही. याचा अर्थ आपली मोटर ओके आहे. शेतकरी शेतकरी मित्रांनो आपल्या मोटरला काही प्रॉब्लेम झालेला नाही. जर यदा कदाचित आपला जर लाईट थोडा जरी नॉर्मल जरी डीम लागला तरी आपली मोटर जळाली असं समजायचं. आणि जर एकदम जर फुल लागत असेल तर आपली मोटर ही पूर्णपणे जळालेली आहे असं आपण चेक असं आपण शंभर टक्के समजू शकतो. तर आता तुम्हाला लाईट पण मी लावून दाखवतो, लाईट चालू आहे का नाही. तुम्ही म्हणसाल लाईट बंद आहे, तर शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला लाईट एकदा ऑन करून दाखवतो. तर हे पहा बघू शकता जो हा वायर आहे आपण इकडे आर्थिंगला लावणार आहे वरती. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता इकडं जर अशा प्रकारे जर आपला लाईट लागला तर शंभर टक्के समजायचं की आपली मोटर जळालेली आहे. हे पहा बघू शकता सर्व फेजमध्ये लाईट आहे. तर शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला खरंच जर आपला व्हिडिओ जर हा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.